क्या है? आज या ठिकाणी आपण रेल्वे स्टेशन नांदेड या ठिकाणी घेतलेली आहे नांदेड शहर हे पर्यटन ठिकाण आहे या ठिकाणी संपूर्ण देश विदेशातील पर्यटक या ठिकाणी येत असतात पर्यटकांची सुरक्षा त्या ठिक आपले रेल्वे स्टेशन रेल्वे प्रवाशांची सुरक्षा या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आज मॉल ड्रिल घेतलेला आहे सदरच ड्रिल हे लोहमार्ग पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम त्याचप्रमाणे नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब एटीएस चे अधिकारी बीडीडीएस चे अधिकारी केर टी चे अधिकारी श्वान पथक त्यानंतर फायर ब्रिगेड या सगळ्यांच्या सगळ्यांनी मिळून हे आजचं मॉक ड्रिल केलेलं आहे जर समजा ज्या प्रमाणे पहलगाम कशा प्रकारे करावी या दृष्टिकोनातून आजचं हे मॉक ड्रिल आपण घेतलेलं आहे किती हल्ले करू या मॉक ड्रिल मध्ये दोन टेररिस्ट यांना केर जवानांनी ताब्यात घेतलेला आहे आणि च्या ताब्यात त्यांना दिलेला आहे